नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत पवित्र प्रणाली अंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागातील शिक्षक भरती प्रक्रियेतील शिफारस पात्र उमेदवाराचे कागदपत्र पडताळणी पूर्ण करून संबंधित उमेदवारांना पदस्थापना देण्याबाबतची कार्यवाही पूर्ण करण्याबाबतचे आदेश आलेले आहेत. तर त्याच्यासाठीचे जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षक विभागासाठी प्रथम फेरीसाठी शिफारस पात्र उमेदवाराच्या कागदपत्राची पडताळणी दिनांक चार जून दोन हजार पंचवीस ते अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी जुना ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा, पिंपरीगाव, पुणे येथे जे आहे तर ते होणार आहे. तर पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक सेवक भरती प्रक्रियेतील प्रथम फेरीत महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागासाठी शिफारस पात्र ठरलेल्या एकूण एकशे सत्तर आणि मराठी माध्यम एकशे चौवेचाळीस, उर्दू माध्यम एकोणवीस आणि हिंदी माध्यम सात अशा उमेदवारांना सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवाराच्या नावासमोरील स्तंभ क्रमांक चारमधील दिनांकारोजी आपली पात्रता सिद्ध करण्यासाठी सोबतच्या प्रमाणपत्र यादीप्रमाणे सर्व मूळ कागदपत्रासह सकाळी अकरा ते दुपारी पाच या वेळेत तपासणी ठिकाणी उपस्थित राहून कागदपत्रे पडताळणीबाबत कार्यवाही पूर्ण करून घ्यावयाची आहे. संबंधित पात्र उमेदवार पडताळणीसाठी उपस्थित न राहिल्यास संबंधित उमेदवाराची अनुपस्थिती राज्यस्तरावर कळवण्यात येईल व शासनाच्या आदेशानुसार कार्यवाही करण्यात येईल. उमेदवाराच्या अनुपस्थितीबाबतची संपूर्ण जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील याची कृपया नोंद घ्यावी. तर ही होती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत जे प्राथमिक शिक्षक भरतीसाठीची जे पा पवित्र प्रणाली अंतर्गत पा प्रक्रिया राबवली गेलेली आहे, तर त्याच्यामधल्या पात्र उमेदवारांची कागदपत्र पडताळणीबाबतचं आलेलं तीस मे दोन हजार पंचवीस रोजीचं महत्त्वाचं अपडेट आहे. तरी याच्यासाठी ऑनलाईन अर्जाची प्रत, स्वसाक्षांकित शैक्षणिक व्यावसायिक अर्हता असणारे सर्व कागदपत्राचे झेरॉक्सचे दोन संच आणि पासपोर्ट साईजचे फोटो घेऊन तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. याच्यासाठी जे आहे कागदपत्राचा तपशील जे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता जे आहे तर कागदपत्र संदर्भातले डिटेल इथं देण्यात आलेले आहेत. आणि पात्र उमेदवारांना जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना तुम्ही जे प्रवेशपत्र दिलेलं आहे तर ते सोबत घेऊन जायचं आहे. अर्जाची प्रत आणि शिफारस पात्र ठरलेल्या उमेदवाराच्या जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा दिनांक, नाव आणि टेटचा रोल नंबरनुसार ही संपूर्ण यादी लावण्यात आलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे. पवित्र प्रणाली अंतर्गत ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पात्र झालेल्या एकशे सत्तर उमेदवारांच्या नावाची यादी प्रथम या फेर यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला घेऊन जायचं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.